नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण उभे आहोत माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये. ही जी व्हरायटी आहे ही तेहतीस चौवेचाळीस ही व्हरायटी आहे. साधारण ही अठ्ठावीस दिवसाची आज व्हरायटी आहे आणि आज आपण सोयाबीनवर प्रमुख येणाऱ्या रोग म्हणजेच येलो मोजाक अर्थात पिवळा मोजाक या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, मागील वर्षी येलो मोजाक या रोगामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं होतं, उत्पादन खूपच कमी आलेलं होतं. तर यावर्षी जर आपण संयुक्त रीतीने एकात्मिक पद्धतीने त्याचं नियंत्रण केलं तर मला वाटतं या रोगाला आपल्याला नियंत्रणात आणता येईल. तर सर्वप्रथम हा जो रोग आहे तो दोन प्रकारे पसरतो. एक पसरतो बियाण्यामार्फत आणि दुसरा पसरतो मावा आणि पांढरी माशी या किडीमार्फत त्याचा प्रसार होतो. तर मित्रांनो, हा जो रोग आहे याची लक्षणे कशी ओळखायची, हा रोग आला असा पिकावरती कसं ओळखायचं? तर आपल्या शेतामध्ये गेल्यानंतर जे झाड इतर सोयाबीनच्या तुलनेत ज्या झाडाची वाढ कमी झालेली आहे, खुंटलेली आहे किंवा ज्या झाडाच्या पानावरती पिवळे आणि हिरवट अशा दोन्ही स्वरूपाचे आपल्याला पाने दिसत आहेत किंवा मग शिराच्या बाजूचा भाग ज्या झाडाचा पिवळा झालेला आहे असंच झाडावरती येलो मोजाक आला असं समजावं. आणि हा जो येलो मोजाक आहे तर साधारणतः वीस ते पंचवीस या दिवसामध्ये याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होतो. कधी कधी हा लहान अवस्थेत सुद्धा येतो, त्यामुळे पूर्णच्या पूर्ण शेत पिवळं पडावं लागतं. अक्षरशः सोयाबीन पूर्ण शेत उपडण्याची, मोडून टाकण्याची वेळ येते. तर मित्रांनो, जेव्हा आपण शेतात गेले आणि अशी झाडं आपल्याला दिसली तर सर्वप्रथम अशा कमी अवस्थेत असणाऱ्या झाडांना आपण उपडून शेताच्या बाहेर बांधावर बांधाच्या बाहेर फेकायला हवं. आणि त्यानंतर हा जो रोग आहे हा पांढरी माशी आणि मावा किडी यामुळे याचा मोठ्या प्रमाणात प्रसार होतो, त्यासाठी आपण नियंत्रण करायला हवं. मग मित्रांनो, असा रोगग्रस्त जे झाड आहे येलो मोजाकनं, अशा झाडाला मग होतं काय पर्यायाने याची वाढ खुंटते, त्याच्या पानावरती कधी कधी सुरकुत्या देखील पडतात आणि मग वाढ खुंटल्या कारणानं अशा झाडाला एकतर फूल कमी लागतं, त्याच्यानंतर फळधारणा कमी होते आणि जर फळधारणा झाल्यानंतरच्या अवस्थेत आला तर मग मात्र दाणा देखील त्याच्यामध्ये कमी भरतो आणि पर्यायानं उत्पादन कमी येतं. तर ह्यासाठी मित्रांनो, आपण रोग आल्यानंतर फवारण्या करण्यापेक्षा रोग येऊ नये म्हणून जर मोठ्या प्रमाणात काळजी घेतली आपण तर नक्कीच आपल्याला याच्यावरती नियंत्रण मिळवता येतं. तर मित्रांनो, ही झाली लक्षणं. त्यानंतर याच्यावरती उपाय म्हणून आपल्याला साधारण आपल्या शेतामध्ये पिवळे आणि निळे चिकट सापळे जर लावले तर ते देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात फायदेशीर ठरतं. मागील वर्षी आपण आपल्या शेतामध्ये हा प्रयोग केलेला होता. आपण एकरी साधारण पंचवीस वीस ते पंचवीस निळे आणि पिवळे मिळून आपण चिकट सापळे शेतामध्ये लावलेले होते. त्यामुळं शेजाऱ्याच्या शेतामध्ये येलो मोजाक आला, पण आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव हा नव्हताच आणि उत्पादन देखील आपल्याला चांगलं मिळालेलं आहे. तर असे पिवळे जे सापळे आहेत ते लावताना फक्त एकच काळजी घ्यायला पाहिजे, पिवळे आणि निळे, की हा लावत असताना आपण शेताच्या जे पीक आहे त्या पिकाच्या समकक्ष उंचीवर लावले पाहिजेत. इथे थोडेसे आपले उंच झालेले आहेत, उंच याच्यासाठी जा थोडेसे उंच झालेत, पण ते पिकाची वाढती अवस्था आहे, एक चार ते पाच दिवसामध्ये ते त्याच्याबरोबर येतील. तर मित्रांनो, यानंतर आपण फवारणीमध्ये निंबोळी अर्क पाच टक्के त्याची सुद्धा आपण फवारणी करू शकता, किंवा मग लॅम्बडा सायथ्रिन अधिक थायमोक्थायझोन जे संयुक्त कीटकनाशक आहे त्याचा देखील आपण पंधरा मिली प्रतिपंपप्रमाणे आपण याची फवारणी घेऊन याच्यावरती नियंत्रण मिळू शकता. तर या येलो मोजाकमुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षी नुकसान झालेलं होतं. तर यावर्षी आपण सर्वजण मिळून जर हा रोग येऊ नये म्हणूनच काळजी घेतली, त्याच्या अगोदरच जर आपण त्या तयारीत असलो किंवा त्याच्या अगोदरच जर आपण नियंत्रणासाठी काही प्रयत्न केले तर मला वाटतं निश्चित आपल्याला या येलो मोजाकला रोखता येईल आणि यासाठी आपण संयुक्तपणे प्रयत्न करायला हवेत. तर मित्रांनो, काही अडचणी असल्या तर तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद.